घरामध्ये नकारात्मक शक्ती प्रवेश करू नये म्हणून मुख्य दरवाजाजवळ तुळस असणे आवश्यक आहे दरवाजाच्या चौकटीवर आतून बाहेरून विघ्नहर्त्याची म्हणजेच गणपतीची टाईल्स लावणे आवश्यक आहे तीन घराच्या प्रत्येक रूममध्ये खडेमिठाचं बाऊल ठेवणे आठवड्यातून एकदा खडेमिठाच्या पाण्याने फरशी पुसणे यामुळे घरामध्ये सुखसमृद्धी राहते चार मुलांची शैक्षणिक प्रगती चांगली होण्यासाठी त्यांना पूर्वेला डोके आणि पश्चिमेला पाय करून झोपवावे पाच मुलांच्या उत्तम शैक्षणिक प्रगतीसाठी पूर्वेला किंवा ईशान्येला तोंड करून अभ्यासाला बसवावे श्रोते हो जर तुमचा स्वामींवरती विश्वास असेल तर पुढे जाण्याआधी कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ न विसरता लिहा स्वामींच्या आशीर्वादाने तुमचे जीवन नक्कीच सुखी होईल सहा लहान मुलांना घराच्या निवृत्त दिशेमध्ये झोपू नये त्यामुळे त्यांच्या शैक्षणिक प्रगतीत अडथळे येऊ शकतात सात घरामध्ये पैसा संपत्ती ऐश्वर्य टिकून राहण्यासाठी घराच्या निवृत्त दिशेमध्ये तिजोरी किंवा पैशाचे कपाट ठेवावे घरामध्ये शैक्षणिक आर्थिक प्रगती व्हावी यासाठी भडक रंगाचे कपडे वापरणे टाळावे नऊ ईशान्य दिशेला वास्तुदोष असेल तर मुल शिक्षणावर आणि आरोग्यावर खूप वाईट परिणाम होतात नवीन घर मानताना किंवा विकत घेताना घराचा आकार आयताकृती किंवा चौकोणी असावा दहा मुलांच्या उत्तम शैक्षणिक प्रगतीसाठी सरस्वतीचे प्रज्ञावर्धक स्तोत्र आणि गणपती अथर्व शिष्य मुलांनी रोज म्हणावे अकरा उत्तम वैवाहिक आयुष्यासाठी नवरा बायकोंनी दोन जोडलेल्या बेडवरती झोपू नये बारा नवीन घर घेताना पहिल्या व शेवटच्या मजल्यावरचे घर विकत घेणे टाळावे आरोग्यदायी जीवनासाठी घरामध्ये काळा लाल हे रंग कोठेही येऊ देऊ नये घर बांधताना यशस्वी जीवनासाठी निवृत्त दिशेला बोरिंग विहीर पाण्याची टाकी बांधू नये दक्षिणेला पाय करून झोपू नये कारण आरोग्य पैसा व मानसिक ताण याचा हानी होते घराच्या मुख्य दरवाजाजवळ उतरता किंवा चढता जिना असेल तर अनेक वाईट घटनांना सामोरे जावे लागते घराच्या जा मुख्य दरवाजासमोर लिफ्ट असेल तर घरामध्ये आर्थिक शारीरिक व मानसिक हानी होते हिंस पशु पक्ष्यांची जंगली जानवरांची तोंडे घरामध्ये लावू नयेत घरात किंवा घराच्या बाहेर काटेरी वनस्पती ठेवू नयेत उत्तम प्रगती व्हावी असेल तर काळ्या शाईचे पेन वापरू नयेत उत्तम प्रगतीसाठी तांब्याची अंगठी करंगळी शेजारच्या बोटामध्ये म्हणजेच अनामिकेमध्ये धारण करावी कोणतेही काम करताना प्रत्येक गोष्टीला हो म्हणावे नकारात्मक बोलणे टाळावे घरामध्ये बुडते जहाज किंवा वादळामध्ये फसलेली नौका याची चित्रे भिंतीवर लावू नयेत जर कोणी यात्रेला प्रारंभ करण्यापूर्वी गाय सामोरी आली अथवा गाय आपल्या वासराला दुग्धप्राशन करताना दृष्टीस पडल्यास आपला प्रवास ज्या कामासाठी निघालो आहे त्यात खात्रीने सफळता मिळेल ज्या घरात अंगणात गाय आहे त्या घरातील वास्तुदोष स्वतःहून होता नष्ट होतात गोमातेच्या पूजनाने कुंडळीतील बरेचसे दोष नाश पावतात ज्यांच्या कुंडलीमध्ये पितृदोष आहे अशांनी आपल्या जीवनातील संघर्ष व असफळता कमी होण्यासाठी गोमातेला दररोज भाकरी गूळ हिरवा चारा यापैकी जमेल ते खाऊ घालावे दररोज न जमल्यास किमान अमावशेला गाईला घास दिल्यास पितृदोषाची तीव्रता नक्कीच कमी होईल गोमातेच्या अंगामध्ये तेहतीस कोटी देवतांचा निवास मानला गेला आहे त्यांच्या हर एक अंगात एक एक देवतेचे निवासस्थान मानले गेले आहे गोमातेच्या डोळ्यामध्ये प्रकाश स्वरूप भगवान सूर्यदेव तसेच ज्योस्त्रास्वरूप चंद्रदेव यांचे अनुष्ठान मानले गेले आहे त्यामुळे ज्यांच्या कुंडलीमध्ये सूर्य व चंद्र दूषित असण्यामुळे जे जे अशुभ योग असतात अथवा ज्यांना नेत्ररोग असतील त्यांनी गोमातेचे दर्शन घेतल्याने डोळ्याची ज्योती सुधारण्यास मदत होते व कुंडळीतील सूर्य चंद्र दोषाचे शमन होते आशा आहे की तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल तसे असल्यास असे या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा धन्यवाद श्री स्वामी समर्थ